मी बलभीम नामदेवराव कासले, राहणार उजना, तालुका अहमदपूर रहिवासी आहे. मी भीमा उत्तम चव्हाण रोडी तरुण यांच्या हत्येप्रकरणी अहमदपूर तहसील कार्यालयात न्याय मागितला, न्याय मिळाला नाही म्हणून पोलीस स्टेशन अहमदपूर येथील आपले पोलीस निरीक्षक आणि तपास अधिकारी श्री बोंद्रे साहेब यांनी सदर प्रकरणामध्ये हत्या झाली असताना सदर प्रकरण हे डॉक्टरच्या रिपोर्टप्रमाणे आत्महत्येकडे वळवलं, परंतु त्याच्यात मूळतः हत्या होती. त्यांनी हत्येपासून प्रकरण बाजूला वळवून आत्महत्येकडे नेल्यामुळं की ह्या कुटुंबावर अन्याय झाला होता. त्याची हत्या करणारे कल्पना भीमा चव्हाण, त्याची पत्नी व त्याचा प्रियकर देवीदास राजाराम चव्हाण हे होते. सदर प्रकरणासंबंधी अर्ज वर SP office, collector office, IG office सगळ्याला देऊनसुद्धा न्यायाला म्हणजे वाचा फुटत नव्हती. त्या संदर्भात मी तहसील कार्यालयासमोर 10 दिवस आमरण उपोषणसुद्धा केलं होतं, तरी न्यायाच्या दिशेनं प्रकरण जात नव्हतं. तहसीलदार मॅडमनी सदर प्रकरणात उच्चस्तरीय समिती गठीत करून कारवाई करण्यासंबंधी आदेश केलेले आहेत. ते सध्या ते पॉझिटिव्ह होते, परंतु त्यांच्या आदेशानं पोलीस स्टेशन ठोस कारवाईकडे वळत नव्हतं. म्हणून आम्ही की पूर्वीसुद्धा मी म्हणलं होतं की जर अहमदपूर पोलीस स्टेशन न्याय देत नसेल तर आम्ही आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शिवाजी महाराजाचे वंशज शिवेंद्रजी राजे भोसले यांच्याकडे जाऊन आम्ही न्याय मागू. त्यात वाट पाहिली, परंतु न्यायाच्या दिशेनं प्रकरण चालत नसल्यामुळं आम्ही परत की ठरल्याप्रमाणे आम्ही सातारा शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे आम्ही आलो. आम्ही काल काल आलो होतो, परंतु काल त्यांच्या काही अडचणीमुळं, शासकीय कामामुळं ते सातारा इथं आले नव्हते, म्हणून आमचा त्या ठिकाणी मुक्काम पडला. त्यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, हे अगोदरही झालं होतं आणि कालही बोलणं झालं होतं. त्यांनी सांगितले होते की मी काही कामानिमित्त आज मुंबईत आहे, उद्याच्याला भेटन, म्हणून आम्ही तिथं मुक्काम केला. मुक्काम करून तिथल्या त्यांच्या PAच्या किंवा तिथल्या त्या महत्त्वाच्या माणसाच्या हेतू सल्ल्याने आम्ही तिथं गडावर मुक्काम केला, सज्जनगडावर मुक्काम केला. त्यानंतर ठरल्याप्रमाणे आज आम्ही खाली येऊन पालकमंत्र्याची भेट घेतली. भेट घेऊन त्यांनी ह्या भेटीमध्ये आम्हाला न्याय मिळेल या हिशोबानं माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना फोन करून आमच्या ज्या काही न्यायसमितीच्या व्यथा होत्या त्यांनी फोनवर प्रत्यक्षात स्वतः पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी पोलीस अधीक्षकांना सांगितल्या, तशा सूचना दिल्या. त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांनी आम्हाला यायला सांगितलं. आम्ही आता तिथे जाणार आहोत. जाऊन आमची जी काही कॉम्प्लिकेटेड गोष्ट होती की ज्यांनी की हत्येचं प्रकरण आत्महत्येकडे वळवलं होतं, त्या हिशोबानं आम्ही आमचा पूरक आणि स्वयंस्पष्ट अर्ज आहे ते त्यांच्याकडून येईल, त्याची कॉपी आमच्याकडे आहे. SP साहेबांनी आम्ही चर्चा करू आणि सदर प्रकरणामध्ये ज्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी की सदर प्रकरण पोलीस स्टेशनच्या ग्रामीण रुग्णालयाच्या पोस्टमार्टमचे रिपोर्टनुसार आत्महत्येकडे वळवलं होतं, तरी सदर तपास हा माननीय पालकमंत्र्याच्या आदेशाने तो स्वतः SP साहेबांना करायला सांगितलं आणि त्या दिशेने ते करतील. आणि त्या प्रकरणामध्ये आम्ही सदर गुन्ह्यामध्ये 302चा गुन्हा समाविष्ट करण्यासाठी विनंती पुन्हा करणार आहेत आणि विनंती करून त्यांच्या आदेशाप्रमाणे त्याची चौकशी होईल आणि जोपर्यंत सदर प्रकरणात 302चा गुन्हा समाविष्ट होणार नाही तोपर्यंत आमचे हा पाठपुरावा थांबणार नाही आणि आम्ही हा न्याय घेतल्याशिवाय राहणार नाहीत. हा न्याय वरवटी तांडा येथील भीमा उत्तम चव्हाण यांच्या मारेकऱ्यांना त्याची शिक्षा शासन होऊन या लहान त्यांचा मुलगा आणि मुलगी, मुलगा 4-6 वर्षाचा आणि मुलगी 4 वर्षाची आहे, अशा ह्या बालकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि न्याय मिळवून देऊ तसे आदेश पालकमंत्र्याचे आहेत, त्या हिशोबाने आम्ही आता चालू. एवढं मी बोलून थांबवतो.